नमस्कार सर्वांना. तर एक महिना झाले तुम्ही माझे व्हिडिओ पाहता की आपले हे सगळे पदार्थ ते बनवलेले आहेत, ते त्यासाठी मागं खूप खर्च हे पण आहे की कष्ट पण आहे, पण पदार्थ पण सगळे जुन्या पद्धतीचे बनवतो आहे आम्ही. आणि दोन माझ्या बहिणी मैत्रिणीसारख्या पण आहेत, या इकडं, त्या पण बनवू लागतात. आणि त्यासाठी तुम्ही गेली एक महिना होत झाला आपल्या व्हिडिओमध्ये की ऑर्डर पण भरपूर आल्यात.
नमस्कार.
आणि ह्या दोघी आहेत आणि खूप दिवस म्हणजे दिवस म्हणत नाही, संध्याकाळ म्हणत नाही, मुलांचं घरांचं बघून हे करून हे तुम्हाला सगळं आम्ही जुन्या पद्धतीचं पहिले मावशी आजी आपले हे अशा बद बनवत होते. आजकाल आता कसं आहे, लेडीज कामाला जाती, जॉबला जाती, प पहिले पदार्थ खायला भेटत नाहीत. बाजरीचे खारवडे म्हणा, पुष्कळ आता किती जुन्या पद्धती असल्या ते भेटतात, ते आजी आजोबा करत आजी करत होती आपली, आता खायला भेटत नाही. ते हे करण्यासाठी मी करते का का
आमचा उद्देश एकच आहे की हे जे ऑर्गॅनिक पद्धतीचं आहे ते तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या किचनमध्ये ते आलं पाहिजे. जे प्रत्येकाच्या चेहरा तुम्ही जे ते तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं ते तुम्ही तुमच्या किचनमध्ये तयार करून जे तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना, अजून कोण असेल त्यांना खायला देतात, तो आनंद आम्हाला पाहायचा आहे. म्हणून फक्त आणि आज जी आज घरात प्रत्येक घरातली स्त्री घरात बसून जी असती आज तिच्यासाठी काहीतरी प्रोत्साहन म्हणून आम्ही हे चालू केले. जसं काम चालू केले तसं मुलं बाळं सगळ्यांना बघून आम्ही आज सगळं कॅरी करून चाललंय पुढं. पोरांची पण हायगई होती एवढी तेवढी, पण आता चालतं ते एवढ्यासाठी. ऊन म्हणू नको, ताण म्हणू नको, आम्ही आज तुम्ही पाहताय चार चार वाजेपर्यंत टेरेसवर बसलेलो असतो. प्रत आमचा उद्देश एवढाच आहे की आमचा हा प्युअर क्वालिटीतला माल तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं. आणि तुमचे सपोर्ट आहे म्हणून तर आम्ही आज इथपर्यंत आलोय आणि पुढेही असा सपोर्ट पाहिजे तुमचा, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की आम्हाला असा सपोर्ट करा, आमच्या पाठीशी उभं राहा तुम्ही. आणि आमची स्वातीताई जे करते ना ते खरंच खूप छान आहे. आणि आमची अनिताताई पण <laughs> यांना विसरू नका. आज आज आम्ही तिघी एकत्र आहे म्हणून आज इथपर्यंत आलोय आणि आज असंच पुढे जाणार. आम्हाला पैशाची गरज नाहीये, आम्हाला माणसं कमवायच्यात. काकी, ताई, मावशी, आत्या ज्या कोणी असतील त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि बरेच ह्यांचा फोन येतो आम्हाला की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात स्वातीताई, तुमच्या मैत्रिणी खूप छान आहेत. ते ऐकल्यावर आम्हाला इतका आनंद वाटतो ना, खरंच खूप छान वाटतं. आणि आजपर्यंत इतक्या लांब लांब ऑर्डर गेल्यात आमच्या, खूप छान, म्हणजे अशा बाहेर बाहेर चाललेल्या आहेत. पहिलीच ऑर्डर आमची तुम्हाला सांगते गुजरातला गेली, एक अमेरिकेला पण गेली शंकरपाळी आमची, करंजी गेली हो.
गुजरातला गेली, बँगलोरला गेली, पहिली बँग मिठाई पदार्थ बँगलोरलाच गेलाय.
आणि दिवाळीचे पदार्थ हे ते करू शकत नाही हो,
आणि एकटी ही लेडीज करू शकत नाही, ह्या दोघी आहेत मला साथ देतात. घरातलं काही जरी आलं, मी जरी फोन साधा केला की आणि ते आपल्याला हे करायचंय, उषाताई आपल्याला हे करायचंय, मग कामातलं हातातलं काम टाकून पळत येतात लगे की चल का म्हणून मदत करतात.
हा यायला लागतं हो.
म्हणून आम्ही आजपर्यंत हा महिना झालाय आम्ही खूप असं केलेलं आहे सगळं, तर तुमच्यासाठीच खास केलेलं आहे.
हम्म.
तर चालू आहे असंच.
आणि पोरं अशा अभ्यास बिभ्यास घेऊन मध्ये आले ना ते पण सोडवावं लागतं, पोरांचे हाल होतात ते पण करायला लागते आपल्याला,
तर <laughs> तर पोरांचं शाळे पण बघावं लागतं, कारण सगळीकडे दुर्लक्ष करून नाही ना जमत. एक म्हणलं की एक नाही, स्त्री आली की स्त्रीला सगळे कामं करावीच लागतात, की एक काम करून जमत नाही तिला.
नाही जमत करावं.
घरातली मुलं बघावी लागतात, बाळ बघावं लागतात, पुन्हा बाहेरचं.
आजचा हा व्हिडिओ काढण्याचं तात्पर्य आणि कारण पण मी तुम्हाला सांगते. आमच्या आतापर्यंत ज्या ऑर्डर गेल्यात त्या ऑर्डरचा रिप्लाय इतका सुंदर आलाय, इतकं छान आहे आणि आम्ही इतक्या क्वांटिटीमध्ये माल बनवतोय ना की आम्हाला आता दिवस पुरत नाही, रात्र पुरत नाही. रात्रीचा पण स्वयंपाक झाला की काम करावंच लागतं, कारण तुमची मागणीच तशी असते तिकडची. बाहेर परदेशात पण माल चाललेला आहे आणि असंच तुमचं प्रेम आम्हाला मिळतंय, त्याच्याबद्दल पण खूप खूप सारे तुमचे आभार. आणि ह्याच्या आधी आम्ही ज्या ऑर्डर दिल्यात त्यांच्याकडून हां त्यांचे फोन येतात की स्वातीताई आणि ताई तुम्ही खूप छान करताय, खूप मस्त क्वालिटीचा आम्हाला देताय.
तर त्यांचे फोन येतात की छान झालं म्हणून. हम्म
एक सपोज तुम्हाला सांगते मी, हे आहे सांडगे, हे प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे. आता आमच्या शेजारी पण बनवतात, मला कोणाची बदनामी करायची नाही, पण सांडगेमध्ये हरभऱ्याची <laughs> आता मटकीच्या डाळीत सांडग्यात हरभऱ्याची डाळ टाकतात, ते आम्हाला आवडत नाही आणि ते म्हणजे वर्षभर न टिकणारे आहेत. हे ऑर्गॅनिक पद्धतीचं आणि प्युअर म्हणजे एकच नंबर माल आहे जो तुम्ही घेताय, तुम्हाला आवडतंय. पण आता सध्या आम्हाला इतका माल तयार झालाय, तुमच्या फक्त ऑर्डरची प्रतीक्षा आहे, पटकन ऑर्डर टाका माल, आणि माल तुम्ही पाहू शकता.
खूप माल तयार करून ठेवलेला आहे. तर माल बघा किती बघला किती आहे. तर हे बाजरीचे खारोडे आहेत, ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत, ह्या कोंड्याच्या पापड्या आहेत, हे वेपर्स
हे आहे हा
शाबूच्या पापड्या या चकल्या आहेत बटाट्याच्या, इथं वेट
आहेत, त्या शाबूच्या पापड्या, बटाटा चकली, पुन्हा कुरडई आहे, उडदाचे पापड आहेत.
शेवई, उडदाचे पापड, कुरडई, म्हणजे पूर्ण संपूर्ण असं ऑर्गॅनिक पद्धतीने दाखवलेलं आहे आणि बनवलेलं पण आहे आम्ही.
जात्यावर दळून बनवतो आम्ही.
आणि शिवाय तुम्ही तर व्हिडिओ बघताच आहे, जात्यावर दळून सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने चालू आहे आणि तुमचा सपोर्ट मिळतोय आम्हाला.
खूप प्रेम करतात सगळेजण, फोन करतात, हेच पाहिजे दुसरं काही नको.
हा बरं, आमचं म्हणण्याचं उद्देश किंवा तात्पर्य एवढंच आहे की आजपर्यंत आम्ही ज्यांना माल दिलाय, ज्यांना आमची ऑर्डर पोचली, त्यांचा रिप्लाय पण खूप छान आलाय, त्याबद्दल वादच नाही. पण आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी आवर्जून swati nanavare हा चॅनल सर्च करावा आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना हा चॅनल सर्च करून माल घ्यायला लावावा. आमचं म्हणणं एवढंच की मालाची क्वालिटी बघावी आणि मगच माल खरेदी करावा. माल प्रत्येकाच्या किचनमध्ये जावा, त्यांच्या मुलावरच्या चेहऱ्याचा हसू आम्हाला हेच आमचं फळ आहे कष्टाचं या, असं आमचं म्हणणं आहे. पण आता तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, एवढंच आमचं सांगणं आहे आणि करताय त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मनापासून.
फक्त तर आता हे सगळे तुम्ही ऑर्डर घेऊन मला आज माझे व्हिडिओ बघून तुम्ही मला ऑर्डर देता, धन्य धन्यवाद त्याबद्दल. ऑर्डर पण छान जातात, तर थोडीफार थोडीफार एक तुकडे वगैरे कुरिअरसाठी होतात ते ते पण तुम्ही समजून घेता की स्वातीताई राहू दे, त्याबद्दल बी मी माफी मागितली तरी मला की आज सपोर्ट करता की होत असतं थोडंफार कुरिअरने ही खरं जातं म्हणून असं. तर सगळ्यांचं धन्यवाद एकदा. आणि आपला हा जो मटेरियल तुम्ही घेता ते पापडी असू, बाजरीचे खारोडे असतील, हे असतील, त्यासाठी पण खूप कष्ट लागतं आणि त्यासाठी ह्या दोघी मला मदत करू लागतात, कधी पण नाही म्हणत नाहीत काय नाहीत.
आणि आम्ही जावा जावा नाहीये, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, आम्ही सख्या अशा मैत्रिणी आहे, जावा जावाचं पण नातं लावतो, मैत्रिणीचं बहिणींचं.
आणि <laughs> मैत्रीण मैत्रीणच आहेत आम्ही.
आणि
आणि कुरिअरला पण कसं तुम्ही देता पुढच्याकडून मी शंभर रुपये घेते कुरिअर, आपल्या डी टी सी आहे त्यामुळे जरा थोडं महाग आहे.
हो, ते थोडंसं महाग आहे.
हा हा डी टी सी ची आहे ना, आणि तरी तुम्ही माझ्याकडून घेता की बाबा स्वाती तुझा माल छान आहे.
डी टी सी असं हा हा
हा आपला माल आहेच चांगला, क्वालिटीचाच आपण देतो, भेळ मिसळ देऊन देतच नाही.
छान आहे, क्वालिटीचाच आहे आपला माल. हम्म देतच नाही.
मग मी तो माल घेतच नाही आणि करत पण नाही तो.
आणि स्वच्छता पण तुम्ही पाहिलेली आहे आमची.
हा
स्वच्छता कशी असते, पार झाडून पुसून धुवून असतं सगळं, कारण घाण आम्हालाच आवडत नाही, त्याच्यामुळे स्वच्छ हे असतं.
शून्यातून आम्ही एवढं मोठं झालोय, तर आता कमीत कमी आमचा वीस पंचवीस हजाराचा मटेरियल आहे. सुरुवातीला कुणीच आम्हाला म्हणजे आमच्या आम्ही तिघींनी घरातले पैसे गोळा करून मटेरियल गोळा केलं.
आणि आपल्या आता सध्या काय चाललंय, बाई शिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे आणि स्त्री ही पुढे गेली पाहिजे, म्हणून हे आम्ही त्रिशक्ती मिळून हे चालू केले आम्ही, तर त्याला तुम्ही सपोर्ट करा.
प्रगती पाहिजे, स्त्री हा गेली पाहिजे. घरातले बसल्या बसल्या उद्योग का, तर बाहेर कोणाची लहान मुलं असतात, कुणाला जमतं जॉब करायला, कुणाला नाही जमत, त्यासाठी पण हे घरगुती उद्योग चांगला आहे, त्या टक्के म्हणजे चांगला
हा हम्म चांगला. आणि आमची माणसं आम्हाला सपोर्ट करत नाहीत. तुम्ही बघताय शिवादादा आहेत ना, ते तुम्ही म्हणला ते एक दोघीची कमेंट पण आली की दादा ताई तुम्हाला काहीच मदत करत नाही, नाही करत.
अजिबात. हम्म.
यांचे दादा नाही, माझे पण नाही आणि यांचे पण नाही. त्यामुळे आम्ही तिघीच जे असेल ते आम्ही तिघीच करतोय आणि त्यात तुमचा सपोर्ट आम्हाला आहे. अजून आम्ही अजून असंच करत राहणार आहे आणि क्वालिटीचाच माल तुम्हाला देणार आहे.
तर हे माल बघा आपला किती आहे, ह्याच्यात ना बाजरीचे खारोडे आहेत, हे बाजरीत, ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत आणि हे वेपर्स आहेत, ते पण वेपर्स आहेत.
थोड्या क्वांटिटीमध्ये इथं ठेवले आम्ही, आता सध्या भरपूर आहे. हे वेपर्स आहेत
ह्यात कोंड्याच्या पापड्या आहेत, त्या शाबूच्या पापड्याचे आहेत,
आणि ह्या शाबूच्या किस टाकून केलेले पापड आहेत. ही बटाट्याची चकली आहे आणि हे सांडगे आहेत.
सांडगे आहेत. आणि इथं पण सांडगे आहेत. जसे तुम्ही कस्टमर मला फोन करून सांगता स्वाती ताई मला मटकीचे सांडगे हवेत, बारीक आहेत, आणि कुरडई पण आहे तिथं.
आणि ह्या शेवया, ह्या गव्हाच्या शेवया आहेत, गव्हाच्या सुजी काढून. हे बघा, ही कुरडई. आणि आम्हाला कुरडईची खूप छान आहे हा रिस्पॉन्स चांगला आहे. कुरडई खूप एक नंबर कुरडई आहे, छान कुरडई आहे. आणि हा किस हा आम्ही आता ट्राय केलाय, म्हणजे आम्हाला वेळ भेटत नव्हता तरी वेळात वेळ काढून हा ट्राय केलाय. आणि हे पापड, पापडाची तर क्वालिटी तुम्हाला माहिती आहे कशी आहे, त्यामुळे पापड एकच नंबर आहेत. ते पण तयार आहेत ऑर्डरसाठी. हे खिचे पापड, हा पण पापड हा दिसायला छोटा दिसतो, तव्यात तेलात टाकलं की इतकं छान फुलतो ना, खूप सुंदर. हे पण सांडगे, हे पण सांडगे.
जसे मला फोन करून विचारतील की बाबा मला मटकीचे डाळ, एक ह्यांनी फोन केलता की मला मटकीचे सांडगे भेटतील का ह्या ह्या पद्धतीने, तर कस कोणत्या पद्धतीने मटकीची सांड सांडग्याची डाळ अर्धा किलो आणि मुगाची डाळ अर्धा किलो, तर ते सुद्धा एक किलो म्हणले तरी आम्ही करू शकता की असं नाही म्हणत नाही, नाराजच करत नाही की हा देतो करून, एक किलो असेल दोन किलो असेल.
चकली बटाट्याची. हा, तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही देतोय.
आता कोण म्हणलं ना बटाटे आम्हाला जाड वेपर्सनी नको, खिसणी पातळ खिसणी पाहिजे, ते केले तेच मटकीच्या डाळीचे सांडगे मिक्स केलेले,
हे सांडगे दाखवती आपण आणले. हे बघा, हे मटकी आणि याचे सांडगे, मुगाची डाळ एका ताईंची ऑर्डर होती.
मुगाच्या डाळीचे केलेले, ते एकच किलो आहे फक्त. एका किलोसाठी तिघी जणी दोन वाजूसर राबत होतो तिथं, का तर एकच किलोचे आले.
हो, त्यांना खूप छोटे नाजूक पाहिजे,
आता हे जर बघितलं तर दुसरी ऑर्डर देतात, त्यामुळे कोणतीच ऑर्डरला नाही म्हणायचं नाही, होच लगेच म्हणतो आम्ही.
कुणाला नाराज करत नाही.
तर त्यासाठी सगळे जे कुणाला काय हवे तुम्ही फक्त फोन करून स्वा swati nanavare search करा, त्यात नंबर आहे माझा, नंबरवर कॉल करा आणि फक्त म्हणा की स्वातीताई मला हे हे पाहिजे, असं पाहिजे म्हणजे करूनच दे, मी लगेच देणार करून, नाही म्हणणार नाही तुम्हाला.
त्याच्या आणि तुम्ही बघा, फक्त तुमच्या ऑर्डर ऑर्डर द्या,
फक्त तुम्ही व्हिडिओ बघताय आणि सपोर्ट करा, अजून अजून बी करताय, पण इथून पुढे पण अजून सपोर्ट करा.
अजून सपोर्ट करा आणि ऑर्डर टाका. मनापासून धन्यवाद तुमचं, पण ऑर्डर टाका आम्हाला, फक्त ऑर्डरची गरज आहे आम्हाला, ऑर्डर
आता माल भरपूर शिल्लक आहे आपला, तर मालासाठी अजून एकदा सांगते की सगळ्यांनी ऑर्डर टाकली की आपला माल जाईल.
हम्म टाका. हम्म
आणि आपला माल असा की महिना दोन महिने तीन महिन्याचा नाही, फक्त आठ दिवसाचा वाळवण्याचा आहे.
हो
हा आज आला ना.
हा, ताजा असतो माल, सगळ्यांना एकदम प्युअर क्वालिटीचाच मिळणार.
हा, तर सगळ्याला नमस्कार एकदा.
चला नमस्कार सगळ्यांना एकदा, बाय.